तुम्हाला माहीत आहे का सोमनाथ ज्योतिर्लिंगाची स्थापना कशी झाली? शिवाला समर्पित बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे पहिले ज्योतिर्लिंग आहे आणि याला आदी ज्योतिर्लिंग असेही म्हणतो. श्री सोमनाथ jyotirling हे गुजरात भारतातील प्रभास पाटस येथे आहे. ऋग्वेदातही याचा उल्लेख झालेला आहे. प्रजापती दक्ष हा ब्रह्माचा पुत्र होता. दक्षाच्या अनेक मुलांपैकी त्याने सत्तावीस मुलींचे लग्न चंद्रदेव म्हणजे सोमचंद्रदेवाशी लावले. या सत्तावीस मुलींना चंद्राच्या कक्षेतील सत्तावीस नक्षत्र म्हणून पाहिले जाते. जेव्हा प्रजापती दक्षाने आपल्या मुलींचे लग्न चंद्रदेवाशी लावले तेव्हा त्याने एक वचन मागितले. वचन असे होते की चंद्रदेव कधीही आपल्या कोणत्याही मुलीला तुच्छ लेखणार नाही, तो सर्वांना समान प्रेम व काळजी देईल. पण रोहिणी ही चंद्रदेवाशी लग्न झालेल्या सत्तावीस मुलींपैकी एक होती. चंद्रदेवाला रोहिणी एवढी आवडायची की तो बहुतेक वेळ तिच्यासोबत घालवू लागला. इतर मुली या गोष्टीने खूप नाराज झाल्या. त्याने दक्षाची तक्रार केली की सोमा त्यांच्याकडे फारसे लक्ष देत नाही, ते रोहिणीसोबतच राहतात. चंद्राने घेतलेले वचन मोडले होते, त्यामुळे दक्ष संतापले. त्याने चंद्राला शाप दिला की त्याच्या शरीराचा क्षय थोड्याच वेळात त्याला भोगावे लागेल. परिणामी चंद्रावर अवलंबून असलेल्या सर्व प्राण्यांनाही क्षय होऊ लागला. चंद्राचा फक्त एक छोटासा भाग दिसत होता. चंद्राने समुद्राचा आश्रय घेतला. चंद्रामुळे निसर्गाचे संतुलन बिघडले. चंद्राच्या प्रकाशावर अवलंबून असलेल्या अनेक जीवांना त्रास होऊ लागला. चंद्र ब्रह्माकडे गेला. ब्रह्माने सांगितले भगवान शिवाची मदत घेण्यास. असे मानले जाते की शिवाला प्रसन्न करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र जपण्याचा सल्ला दिला. चंद्रदेवाने प्रभास पाटण प्रदेशात ऋषी मार्कंडेय त्यांनी सांगितलेल्या महामृत्युंजय मंत्राची सर्वात कठीण तपश्चर्या केली. महाशिवरात्रीच्या दिवशी शिव त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना सांगितले की त्यांनी जे काही केले आहे ते शापातून मुक्त होऊ शकत नाही. चंद्राने स्वतःला शिवाला समर्पित केले आणि क्षमा मागितली. शिव म्हणाले की दक्षाचा शाप पूर्णपणे दुर्लक्षित करता येणार नाही. चंद्राला शापातून मुक्त करण्यासाठी शिवाला त्याला आपल्या डोक्यावर ठेवावे लागले. चंद्र शिवाच्या केसांवर चक्रवाटीसारखा दिसत होता आणि त्याच्या सौंदर्याचा शेवटचा भाग कायमचा राहिला. मग शिवाने चंद्राला वरदान दिले की तो पंधरा दिवसांसाठी कोमेजून जाईल आणि पंधरा दिवसांतील पुढील पंधरा दिवसांसाठी त्याच्या पूर्ण आकारात वाढेल. शिव पुढे म्हणाले की चंद्र आता त्याच्या ग्रहांच्या स्थितीने पृथ्वीवरील प्रत्येक सजीवावर प्रभाव पाडेल. ज्या दिवशी चंद्र पूर्णपणे क्षीण होतो त्या दिवसाला अमावस्या आणि जेव्हा चंद्र त्याच्या मूळ स्वरूपात पूर्णपणे तेजस्वी होतो तेव्हा त्याला आपण पौर्णिमा म्हणतो. शिवाकडे वरदान मिळाल्यानंतर सोमनाथासाठी एक मोठे मंदिर बांधले. आज या जागेला सोमनाथ jyotirling म्हणतात. ही घटना प्रभास पाटण येथे घडल्याने मानले जाते. शिवानेही आपल्या शक्तीने या जागेला आशीर्वाद दिलेला आहे. पौराणिक मान्यतेनुसार ज्योतिर्लिंग ही मानवनिर्मित नसून स्वयंभूत आहे.